महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
लाईट गेली आणि चिमुकलीच्या आवाजाने सभा मंत्रमुग्ध. उंटावद येथील सोहळ्यात भावनिक क्षण. शिरपूर तालुक्यातील उंटावद येथे काल विकास कामांचे भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला आमदार अमरीशभाई पटेल, आमदार काशीराम पावरा, डॉक्टर तुषार रंधे, देवेंद्र पाटील, KD Patil sir यांच्यासह राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रम नियोजित पद्धतीने सुरू असताना अचानक वीज पुरवठा खंडित झाला. मंडपात क्षणातच शांतता पसरली. वायरमॅन यांच्याशी संपर्क साधण्यासाठी आयोजकांची धावपळ सुरू होती. याच दरम्यान कार्यक्रम मंडपातून एक लहानशी चिमुकली सानवी तुकाराम पाटील थेट स्टेजकडे आले. तिने देवेंद्र पाटील यांच्याजवळ जाऊन निरागसपणे म्हणाले, "बाबा, मला गाणं म्हणायचं आहे." अचानक घडलेल्या या प्रसंगाने देवेंद्र पाटील क्षणभर स्तब्ध झाले. लाईट नसल्यामुळे आणि कार्यक्रम थांबलेला असल्यामुळे सभामंडपात पूर्णपणे शांतता होती. मात्र त्या चिमुकलीचा गाण्याचा हट्ट पाहून देवेंद्र पाटील यांनी क्षणाचाही विलंब न करता प्रेमाने सांगितलं, "हो बेटा, तू गाणं म्हण." माईक नसताना त्या चिमुकलीनं गाणं सुरू केलं. काही क्षणातच संपूर्ण सभामंडप तिच्या आवाजाने मंत्रमुग्ध झाला. छत्रपती शिवाजी महाराजांवर आधारित मायबोली अहिराणी भाषेतील हे गाणं तिच्या स्वच्छ मधुर आवाजात ऐकताना उपस्थितांची मनं जिंकली. लहानशा देहातून उमटणारा तो आत्मविश्वासपूर्ण स्वर ऐकण्यासाठी सभागृह अक्षरशः निशब्द झाले. काही वेळातच लाईट आली. मात्र भाषणांना सुरुवात न करता उपस्थित मान्यवरांनी त्या चिमुकलीचे संपूर्ण गाणं शांततेत ऐकण्याचा निर्णय घेतला. कार्यक्रमाचा औपचारिक क्रम काही क्षणांसाठी बाजूला ठेवून त्या बालस्वराला मिळालेली ही दाद उपस्थितांसाठी एक भावनिक अनुभूती ठरली. गाणं संपताच सभागृह टाळ्यांच्या कडकडाटाने दुमदुमून गेलं. आमदार अमरीशभाई पटेल, आमदार काशीराम पावरा, डॉक्टर तुषार रंधे आणि देवेंद्र पाटील यांनी त्या चिमुकलीचे तोंड भरून कौतुक केलं. तिच्या आवाजातील गोडवा, आत्मविश्वास, शिवभक्तीची भावना सर्वांनाच भावून गेली. विकास कामांच्या सोहळ्यात घडलेला हा अनपेक्षित पण मनाला भिडणारा क्षण उपस्थितांसाठी दीर्घकाळ स्मरणात राहणारा ठरला. कधीकधी औपचारिक कार्यक्रमांपेक्षा अशा निरागस क्षणातूनच खरी प्रेरणा मिळते, याचा प्रत्यय उंटावद येथील कार्यक्रमात आला.
माता जिजाऊ आनंदले व मा, जिजाऊ आनंदले, शिक्षणालीना दलतड वाढव मा, वीणा दलतड वाड, शिवबा बसनाथ गोड वाढव मा, बसनाथ गोड वाड,
माईक दे.
मा, तलवार लप लप करे, तलवार दुश्मनावर चलाई व माय, दुश्मनावर चलाई. कपटी शत्रू गैव पै व माय, शत्रू गैव पै. आते टोपी देश मनी व माय, टोपी देश मनी. संगे मावरासनी जोडी व माय, मावरासनी जोडी. बिनात गड किल्ले जिंकी व माय, गड किल्ले जिंकी. निकोस भास्कर भाऊने लकी व माय, भास्कर भाऊने लकी. मना राजानी त्याची मोती व माय, राजानी त्याची मोती. गावडनी गाशपा लकी व माय, निगाशपा लकी. माऊले काढती शका लकी व माय, काढती शका लकी.